सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे भामरागड तालुक्यातील परिस्थिती गंभीर झाली आहे. भामरागड शहराजवळील पर्लकोटा नदीच्या पुलावर पाणी उफाळून वाहत आहे, ज्यामुळे तालुक्यातील शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे, तर प्रशासनाकडून पावसाचा आणि पुराचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. रात्रीही मुसळधार पाऊस सुरू होता आणि इंद्रावती नदीच्या पातळीत सतत वाढ होत आहे. पर्लकोटा नदी तसेच लहान मोठ्या नद्या आणि नाले पूरग्रस्त आहेत. भामरागड शहरातील मुख्य व्यापारपेठ पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. प्रशासन आणि पोलीस विभागानं पुलाजवळ बॅरिगेट्स लावून बंदोबस्त केला आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी अमोल मोहिते आणि पोलीस निरीक्षक दीपक डोंब यांनी टीमला सतर्कतेसाठी सूचना दिल्या आहेत. निवासी आणि नदीलगतच्या गावांनी तातडीनं काळजी घ्यावी, कारण पावसाचा जोर आणि पाण्याची पातळी कधीही वाढू शकते. सुरक्षित राहा, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा आणि अनावश्यक धोकादायक ठिकाणी जाणे टाळा.